आपण पाहत आहात national circle news.
जय हिंद मित्रांनो, national circle न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आम्ही Nagpur जिल्ह्यातील पिपरा या गावामध्ये आलेलो आहे आणि इथे येण्याचं कारण असं आहे की या गावामध्ये गावाच्या विकासासाठी जे इथले सरपंच आहेत प्रशांत भाऊ पाहुणे, ते यांची धडपड नेहमी चालू असते आणि असे बऱ्याच काही गोष्टी आहे की ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनापुढे मांडणार आहे की बा आमच्या गावासाठी ज्या समस्या आहेत त्या त्यांचं तुम्ही निवारण करायला पाहिजे. प्रशांत भाऊ नमस्कार.
नमस्कार सर, मी प्रशांत पाहुणे, सरपंच पीपरा ग्रामपंचायत. सर, मी जेव्हापासून निवडून आलो तेव्हापासून सर्वात पहिला प्रश्न मी सन्मान्य राजूभाऊ पारवे यांना, ते आमदार असल्यामुळे त्यांना सांगितला की पिपरा गावाची जे पाण्याची परिस्थिती आहे, म्हणजे जे नळाला पाणी येते ते टाकी जुनी 45 वर्षापूर्वीची आहे आणि ते त्या जे टाकी तिला साफ करता येत नाही, म्हणजे ना शिड्या राहिल्या आहे तिला, ते एक साईड झुकली आहे, तिथं एक अंगणवाडी लागून आहे, तिला एक शाळा लागून आहे. जर ते टाकीचं जर काही खचलं समजा तर जीवितहानी होणे पक्का आहे. असं असताना मी सन्माननीय माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी मला खनिज कर्माचं पत्र दिलं, खनिज कर्माला प्रस्ताव दिला. त्यावेळेस मी ते खनिज कर्माला तो पाठवला, पण मी पण दिला, त्यांनी पण दिलं, इस्टिमेट पण दिलं, सर्व दिलं. असं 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 असताना तिथे एक दौड म्हणून आहे, मी त्यांच्याकडे बऱ्याचदा गेलो, परंतु हे आता ते एक 10-15 दिवसाच्या पोटी मला मिळाले तर ते चेअरवर बसले. जसे मी पिपऱ्याहून आलो आणि माझं नाव सांगितलं पिपरा ग्रामपंचायतचं प्रशांत पाहुणे सरपंच म्हणून, तसेच ते उठून गेले आणि ते असे बाहेर 2 मिनिट बोलले उभे वरून, म्हणजे ते बोलायला सुद्धा तयार नाही माझ्या प्रस्तावाचा का झाला बुवा म्हणून. आणि मी त्यांना सांगितलं, म्हटलं सर तुम्ही सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांच्या समोर ठेवा, जर तुम्ही ते ठेवा तर मी त्यांच्याकडे जाऊन बोलू शकतो का सर, तुमच्याकडे माझा प्रस्ताव आला आहे बा. परंतु ते बसवतं द्यायला तयारच नाही मला, पण ते माझं ऐकून घ्यायला सुद्धा तयार नाही. असा तो एक विषय आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की आपण तुमच्या माध्यमातून हा विषय जर लावून धरला आणि जर समजा माझ्या गावात पाण्याची टाकी झाली तर माझ्या गावच्या पिपळ्या लोकांना तुमच्या या न्यूजच्या माध्यमातून, नॅशनल दैनिक नॅशनल न्यूजच्या माध्यमातून मला आणि माझ्या गावाला शुद्ध पाणी मिळेल व सर्वांचे आरोग्य सुदृढ राहतील अशी मी तुमच्याकडे एक अपेक्षा करतो. दुसरा एक असा विषय आहे सर, इथे नान धरण आहे, त्या नान धरणावर कुठलाही जबाबदार जेई झालं, उपविभागीय अभियंता झालं, हे कोणी त्या धरणावरती या पावसाळ्यात रात्रीला राहत नाही आणि त्यांचे जे ते गेट उचलणारे जे लेबर लोक असते ते बेअंदाजी पाणी सोडून देते आणि त्याच्यामुळं पिपरा गावाचं जे उत्पन्न आहे, जे पीक आहे, जे नदीकाठच्या जमिनी आहे त्यांचं पूर्ण पीक वाहून जाते. त्याच्यामुळं त्या लोकांची खूप परिस्थिती भुकमारीची आहे. शासन याच्यावर काहीही करत नाही आणि जर या लोकांची तक्रार करावं, आता त्यांनी मला एक धमकीचं पत्र दिलं आहे का जर इथं कमी जास्त झालं त्याला ग्रामपंचायत जबाबदार राहील. मी त्या पत्राची तुम्हाला झेरॉक्ससुद्धा देतो.
मी त्याचं ते पत्र अमान्य केलं. असं त्यांना बऱ्याचशा ग्रामपंचायतीला दिलं. आता सरपंच असते, सर्व सरपंचांना या गोष्टी कळत नाही. तर हे सरपंचावर जबाबदार म्हणजे धरण त्यांचं आहे आणि सरपंचाला जबाबदार धरतो, हा एक सर म्हणजे बिकट विषय आहे. तेव्हा मी त्यांचे नंबरसुद्धा देतो, आपण त्यांचीसुद्धा प्रतिक्रिया घ्यावं आणि मी तुमच्या चॅनलचे आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद प्रशांत भाऊ. नक्कीच प्रशांत भाऊने जे एक सरपंचाच्या अवधीनं गावाच्या जे प्रश्न मांडलेले आहेत ते खरोखर विचार करण्यासारखे प्रश्न आहे आणि त्यांची गावासाठी आणि इथल्या पाण्याच्या टाकीसाठी जे पण धडपड आहे ते पण त्यांच्या स्वतःच्या घरासाठी नसून ते संपूर्ण गावासाठी आहे. तर शासनाने या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून जे टाकीसाठी मंजुरी वगैरे कुठे अडथळा त्यासाठी एक निकाल लावा आणि यांच्या समस्यांचं निवारण करावं. धन्यवाद.